लाडसावंगी येथील जिल्हा परिषद शाळेत महात्मा गांधी पुण्यतिथी निमित्ताने विविध कार्यक्रम संपन्न. आज गुरुवार तीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता माहिती देण्यात आली की, लाडसावंगी येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीने महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्ताने अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यानंतर शाळेच्या वतीने लाडसावंगी गावामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यामध्ये शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि गावकरी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात स्वच्छता अभियान राबवण्यात आले आहे. सदरील कार्यक्रमाला गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती, अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे.
माझं नाव अर्चना अंकुश वडगावकर. P M Shri school, Z P हायस्कूलमध्ये आज आम्ही महात्मा गांधीच्या पुण्यतिथीनिमित्त जे कार्यक्रम आयोजित केलेले होते, त्यामध्ये जो महत्त्वाचा जो संदेश आहे तो संदेश आहे आरोग्य. आरोग्य हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. हे शून्य म्हणजे स्वप्न, हे शून्य म्हणजे पैसा, हे शून्य म्हणजे काम, हे शून्य म्हणजे कुटुंब आणि हा एक म्हणजे आरोग्य. आरोग्य आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. आणि if wealth is lost, nothing is lost. If wealth is lost, nothing is lost. If health is lost, everything is lost. धन्यवाद.
नमस्कार, मी गोरखनाथ नजन, मुख्याध्यापक, पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल लाडसावंगी. आज महात्मा गांधी पुण्यतिथीच्या औचित्य साधून आमच्या शाळेमध्ये आम्ही स्वच्छता पंधरवडा उपक्रमाअंतर्गत महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त ग्राम स्वच्छता शिबिर घेतलं. पाचवी ते बारावीचे जवळपास आठशे तेरा विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थ्यांनी पू संपूर्ण गावकऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना एक चांगला संदेश दिलेला आहे. महात्मा हुतात्मा चौ हुतात्मा स्मारक, ग्रामपंचायत कार्यालय, अण्णाभाऊ साठेचं स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या सर्व परिसरामध्ये मारुती मंदिराजवळ सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय चांगली स्वच्छता करून गावकऱ्यांना दाखवून दिलेलं आहे. गावकऱ्यांना आव्हान केलेलं आहे स्वच्छतेचं काय महत्त्व आहे, स्वच्छतेमुळे सर्वांना दीर्घायुष्य लाभतं, आजारी पडत नाही असा संदेश सर्वांना दिलेला आहे. आणि या शाळेतील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून गावकऱ्यांनी सुद्धा शाळेचे मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक केलेलं आहे, आभार मानलेले आहे आणि आम्ही स्वच्छ राहू अशा प्रकारचं आश्वासन सर्व विद्यार्थ्यांना ग्रामस्थांनी दिलेलं आहे. त्याबद्दल ग्रामस्थांचे आभार मानतो आणि आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विकासजी मीना, आमच्या शिक्षणाधिकारी जयश्रीताई चव्हाण, गट शिक्षणाधिकारी थावरे मॅडम, नंतर आमच्या विस्तार अधिकारी वाशिंबे मॅडम यांनी आम्हाला खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन दिलेलं आहे. त्यांचंसुद्धा आम्ही या पी एम श्री हायस्कूलच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि पुढील आमचा जो कार्यक्रम आहे हा सतत चालू राहील. आमच्या पी एम श्री शाळेमध्ये अशा प्रकारचे दैनंदिन उपक्रम मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्याचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना होत आहे आणि गुणवत्तेसाठी सुद्धा त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर लक्ष्मण जगदाळ या शाळेमध्ये सहशिक्षक म्हणून काम करतो. आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीस स्वच्छता श्रमदान शिबिरांतर्गत आमची पी एम श्री जिल्हा परिषद माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय लाडसावंगीच्या अंतर्गत आम्ही आज सकाळपासूनच शाळेची स्वच्छता, ग्रामपंचायतची स्वच्छता, त्याचप्रमाणे गावातील सर्व परिसर आम्ही स्वच्छ केलं. कारण आज श्रमदान शिबिराची आज सांगता होती, त्या अनुषंगाने आमच्या विद्यार्थ्यांना घेऊन आणि गावकऱ्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिलेत आणि गावकऱ्यांनाही विद्यार्थी खराटे वगैरे घेऊन गावात फिरतायत हे त्यांनाही कळलं आणि त्यांनाही स्वच्छतेचं महत्त्व कळलं आणि गावातूनही अनेक चांगल्या प्रक्रिया आले प्रक्रिया प्रतिक्रिया आल्या आणि त्यांनीसुद्धा स्वच्छतेला महत्त्व देण्याचं ठरवलं आणि निश्चितच आजपासून सर्वजण स्वच्छता अंगीकारणार आहेत आणि स्वच्छतेच्या ज्या काही म महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर ते पण ते समजून घेणार आहेत. तर आज महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त जो काही उपक्रम आमच्या शाळेने राबवला त्याला खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आज दिवसभरात आम्हाला मिळाला आहे. धन्यवाद.